नमस्कार, मी Abhay Kumar Deshmukh, TheBestThink news मध्ये आपलं स्वागत आहे. माझा सहकारी अमोल टकले आणि मी एका अ, विषयावरती या ठिकाणी आपल्याशी संवाद साधण्यासाठी आलेलो आहे. हा एक व्हिडिओ मी तुम्हाला शेतकऱ्याचा दाखवतो, तो व्हिडिओ पहिल्यांदा आपण पहा.
मी दीपक भोसले, मुक्काम पोस्ट सरकोली, तालुका पंढरपूर. मी शेतकरी चळवळीमध्ये काम करत आहे. मी शेतीमध्ये एक एकर दोडका लावला होता. चांगल्या प्रतीचं बी आणलं होतं, चांगलं उत्पन्न काढा निघल आणि ह्या उत्पन्नातून माझ्या लेकराचं शिक्षण असेल, मुलाचं शिक्षण असेल, आईवडिलाचा दवाखाना असेल, या अपेक्षेनं काम केलं. घरी मी बाजारसुद्धा आणला नाही, परंतु एवढं मोठं मी उत्पन्न दोडक्याचं काढलेलं आहे. एवढं उत्पन्न आलंय, परंतु ह्याला पाच रुपये सात रुपयावर दर मिळत नाही. अक्षरशः मी आता ही बाग तोडून काढायला लागलोय, कारण ह्याचा उत्पादन खर्च मिळत नाही, भरून निघत नाही. माझं एवढं ही फाउंडेशन जे आहे ना, मी एक लाख रुपये खर्च करून फाउंडेशन केलं होतं. ह्या दोडक्याच्या यालाच्या बोजानं फाउंडेशन पूर्ण पडून गेलंय. एवढा दोडका आलाय, परंतु ह्याला भाव नाही. आज एवढ्या एक एकरामध्ये मला तीस हजार रुपये सुद्धा झालं नाही, तर माझा खर्च झाला एक लाख रुपये. कसा शेतकरी आत्महत्या करायला नाही. माझं ह्या मायबाप सरकारला विनंती आहे की तुम्ही शेतकऱ्याच्या पाठीमागे उभा राहा, कारण शेतकऱ्याला पिकवता येतं परंतु विकता येत नाही, त्याची बाजारपेठ त्याला माहीत नाही. अक्षरशः तीन आणि चार आणि पाच रुपयाने दोडका माझा चाललाय, माझा खर्च सुद्धा भरून निघला नाही. म्हणून मी एवढा चांगला प्रतीचा दोडका आणून आज मी इथं तोडून टाकत आहे शेतामध्ये. काय उपयोग नाही, याचा काढा सुद्धा खर्च निघत नाही, अशी अवस्था झाली आहे माझी. म्हणून माझी मायबाप सरकारला विनंती आहे की अशा ह्या प्रामाणिक शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहा तुम्ही. मग कुठलाही शेतकरी असू द्या, ऊसवाला असू द्या, तरकारीवाला असू द्या किंवा फळबागावाला असू द्या, अशी अवस्था शेतकरी झालेली आहे. आज अक्षरशः माझा पूर्ण मंडप खाली पडलेला आहे. एवढं उत्पन्न भारी आलेलं आहे, परंतु ह्याला भाव नाही. मी अक्षरशः एवढं चांगल्या प्रतीचा दोडका सुद्धा आलेला आहे, ही सुद्धा तुम्ही तोडून काढत आहे. तरी माझी सरकारला विनंती आहे, शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहा आणि शेतकऱ्याला आत्महत्यापासून प्रवृत्त करा, आत्महत्या करू देऊ नका. त्याचा उत्पादन खर्च भरून निघल एवढं तर उत्पन्न त्याला मिळू द्या. त्याचा उत्पादन खर्च भयानक आहे. आज रोजगारवाला चारशे रुपयाच्या मजूर येत नाही, तीनशे रुपये बायका घेतात मजुराला. आज एखादी लिक्विडची बॅग घ्यायची म्हणलं चार हजार आणि पाच हजार रुपये खर्च आहे. एक फवारणी मारायची म्हणलं तर जवळजवळ एका फवारणीचा खर्च तीन ते चार हजार रुपये आहे. कसा शेतकरी जगल? आज एवढी मोठी चांगली बाग आली असताना सुद्धा त्याला भाव मिळत नाही. आज अक्षर एवढं असलं एवढं दोडका आहे, चांगला आल्या दोडका, एक चांगल्या अपेक्षेनं आम्ही पिकवलं होतं, परंतु सगळा चक्काचूर झालाय. आम्ही आज वैतागून ही बाग काढत आहे.
एवढा वैताग आला, एवढा खर्च केलाय की आता ही बाग पाक काढून टाकला. माझी अपेक्षा होती की मला पाच लाख रुपये ह्या उत्पन्नात मिळतील आणि कुठेतरी माझ्या मुलाच्या शिक्षणाचा खर्च भरून निघल, परंतु माझ्या अपेक्षेचा भंग झालेला आहे. म्हणून मी आज ही दोडक्याची बाग तोडून काढत आहे. एवढा दोडका चांगला आला दोडका, पण ह्याला दो, दोन रुपये किलो कोण घेणार आहे? काय करायचं?
आता हा व्हिडिओ शेतकरी पाहत असतील, नोकरदार पाहत असतील, सर्वजण हा व्हिडिओ पाहत असतील. तुम्ही विचार करा, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये बोलताना अनेक जण किती वाह्यात आणि वात्रटपणा करतात हे आपण अनेक दिवसांपासून बघत आलेलो आहे. मात्र आता कष्टानं जे पिकवलं त्याच पिकावरती, त्याच उत्पादनावरती कोयता चालवण्याचा वेळ या शेतकऱ्यावरती आलेली आहे. सरकार असेल किंवा राजकारणी असतील, हे फक्त आणि फक्त शेतकऱ्यांना राजकारणासाठी वापरतात का, हाच प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. कारण की हा शेतकऱ्यांवरती जी वेळ येते ती काही आजची नाहीये. अनेक दिवसांपासून शेतकरी हा हतबल झालेला आहे, त्याच्या मालाला भाव नाहीये, उत्पादन खर्च वाढलेला आहे. मात्र उत्पादन त्यांना जे मिळतं त्यातून त्याचा जो इन्कम आहे तो जो खर्च शेतीमध्ये घातला जातो तेवढाही नसतो. मग आता सरकार चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांची काळजी घेत आहे किंवा शेतकऱ्यांना मदत करतंय, हे कोणत्या बेसवरती किंवा कोणत्या आश्वा कोणत्या बाबींवरती सांगतंय की आम्ही शेतकऱ्यांसाठी सर्व काही करत आहोत. शेतकऱ्यांचा टोमॅटो असेल, पालेभाजी असतील, द्राक्षे असतील, बेदाणे असतील, कांदा असेल, बटाटा असेल, सोयाबीन असेल किंवा तुमचा हळद असेल, आलं असेल, या पिकांना भाव कुठे आहे? मग जर सरकार भाव देतंय असं म्हणत असेल तर मग या शेतकऱ्यांवरती ही वेळ का येते? आज जर लाखो रुपये घालून शेतकरी शेती पिकवत असेल आणि तेच पीक त्यांना परत नेस्तनाबूत करावं लागत असेल का, तर योग्य तो भाव नाही, तर जबाबदार कोण आहे? शेतीवरती जगणारा समाज किंवा टक्का हा या देशामध्ये जास्त आहे हे आपल्या राजकारण्यांना अजूनही समजलेलं नाहीये का? आम्ही म्हणत नाही की सर्व राजकारणी वाईट आहेत, ते शेतकऱ्यांचा विचार करत नाहीत, परंतु आज की शेतकऱ्यांवरती वेळ का येते, त्यांच्या मालाला भाव का मिळत नाही, ह्याच्यावरती आवाज कोण उठवणार? विरोधी पक्ष असेल किंवा सत्ताधारी असेल, राजकारणामध्ये या न जाता सत्ताधाऱ्यांनी किंवा विरोधी पक्ष नेत्यांनी या ठिकाणी या शेतकऱ्यांचं म्हणणं परखडपणे कधी मांडणार आहेत हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित करावा लागेल. जर शेतकरीच जगत नसेल तर शेतकऱ्यांच्या जीवावरती ज्या इतर लोकांना धान्य मिळतं, भले ते धान्य ते विकत घेत असतील, पण ज्या वेळेला एखाद्या वस्तूची किंमत वाढते त्यावेळेला महागाई वाढली असे ओरडणारे शेतकऱ्यांचं जगणं कधी समजून घेणार आहेत हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित करावा लागतोय. कारण की आसमानी संकट तर आहे, सुलतानी संकट तर आहे, पण यातून बाहेर काढायला एकही व्यक्ती, एकही प्रवाह या शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहत नाही. अनेक आंदोलनं झाली, अनेक जणांनी भाषणं केली, अनेक जणांनी यावरती आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचं फळ काय? आजही देशामध्ये खास करून महाराष्ट्रामध्ये एवढ्या सधन राज्यामध्ये जर शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असतील, शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षण घेण्यासाठी अपुरा पैसा पडत असेल तर याला जबाबदार कोण? राज्यकर्त्यांनी फक्त काही योजना लोकांना भुलवण्यासाठी जाहीर करून काम करण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळाला तर तुम्हाला या योजना ज्या कोणाला तरी लोभ दाखवण्यासाठी, लालच दाखवण्यासाठी ज्या जाहीर कराव्या लागतात त्या कराव्या लागणार नाहीत, हे प्रामुख्याने या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. शेतकऱ्यांचं राहणीमान सुधारलं पाहिजे, त्यांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे. या व्हिडिओमधून एक तुम्ही लक्षात घ्या, आज जर शेतकऱ्यांना पिकवायचं बंद केलं तर खाणारे लाखो हात आहेत, त्या खाणाऱ्या हातांना अन्न मिळेल का, पोटाला अन्न मिळेल का, हा सुद्धा विचार तुम्ही करा. नोकरदार असेल, इतर जो व्यापारी असेल त्यांनी सुद्धा याचा विचार केला पाहिजे. शेतकऱ्याच्या खिशात पैसा आला तरच मार्केटला चलन येतं, हे सांगायला कोण्या मोठ्या अर्थतज्ञाची गरज नाही. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांची बाजू लक्षात घेऊन त्यांच्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची गरज आज निर्माण झालेली आहे.